बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीने सुरू केला आहे. वाल्मिक कराड याला पंधरा दिवसाची सीआयडी कोठडी मिळाली आहे, तर विष्णू चाटे यांचीही चौकशी सुरू आहे. या दरम्यान कोठडीमध्ये असलेल्या विष्णू चाटे याने काल पोलिसांजवळ मोठी कबुली दिली आहे. पवनचक्की कंपनीला दोन कोटी खंडणी मागितल्याप्रकरणी चाटे यांनी कबुली दिली. त्यामुळे आता वाल्मिक कराड याच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड यांनी पवनचक्कीच्या अधिकाऱ्यासोबत फोनवर संभाषण केले होते, अशी कबुली विष्णू चाटे यांनी चौकशीत दिली आहे. विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी दिल्याचा आरोप केल्याचे तक्रारीमध्ये म्हटले होते. दरम्यान आता विष्णू चाटेने याबाबत कबुली दिली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड याने पुण्यातील सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केले. त्याच दिवशी रात्री न्यायालयाने त्याला पंधरा दिवसाची सीआयडी कोठडी सुनावली. पहिले दोन दिवस कराड याने जेवण घेण्यास नकार दिला. अधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर त्याने जेवण केले. या दरम्यान आता सीआयडी अधिकाऱ्यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अन्य आरोपींना शोधण्यासाठी पथके तयार केली आहेत. राज्याशेजारी असणाऱ्या राज्यात ही पथके पाठवण्यात आली आहेत. आरोपीजवळ मोबाईल नसल्यामुळे शोधण्यात अडचणी येत आहेत.